Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील आठवडे बाजार तळावर असलेल्या नागदेवाच्या मंदिर परिसरात नागपंचमी सण उत्साहात साजरा करण्यात आला. लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था समस्त नारायणगावकर मंडळी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मल्लखांब दोरी मल्लखांब तसेच बाळकृष्ण नेहरकर प्रस्तुत होम मिनिस्टर खेळरंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे उत्साहात आयोजित करून नागपंचमी सण उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार अतुल बेनके, श्रीराम पतसंस्थेचे उपाध्यक्ष शशिकांत वासगे, उद्योजक अमित बेनके, युवा नेते सुजित खैरे, संजय वारुळे, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, राजश्री बेनके, पुष्पा जाधव यांच्यासह लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे पदाधिकारी, श्रीराम पतसंस्थेचे संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी कोल्हेमाळा येथील संत सावता महाराज मंडळाचे मल्लखांब पट्टू, वडज येथील कुलस्वामी विद्यालयाचे मल्लखांब पट्टू, दोरी मल्लखांब खेळाडू, पिंपळवंडी येथील सनी स्पोर्ट क्लबचे मल्लखांब पट्टू यांनी दोरी मल्लखांब आणि मल्लखांब चित्तथरारक प्रात्यक्षिक करून खेळ रसिकांचे मन जिंकले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिश्चंद्र नरसुडे, दीपक वारुळे यांनी केले, तर आभार बाळकृष्ण नेहरकर यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.